रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर, लासूर स्टेशन व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात उमराणे येथून. उमराणे येथे अठरा हजार पाचशे क्विंटल मोळे कांद्याची आवक झाली होती. आठशे रुपयापासून एक हजार सहाशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज उमराणे येथे विकले. सरासरी कांदे एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासलगाव येथे नऊशे सव्वीस वाहनांमधून अकरा हजार तीनशे क्विंटलची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नांदगाव येथे सरासरी कांदे आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त एक हजार नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकले. बोरठाणे येथे सरासरी कांदे आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. देवळा येथे सरासरी कांदे एक हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट एक हजार दोनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा शंभर रुपयापासून नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे तीनशे रुपयापासून एक हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे सातशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा शंभर रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्टी गोल्डा चारशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. नामपूर येथे बारा हजार क्विंटलची आवक आली होती. शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे तीन हजार क्विंटलची आवक आली होती. एकशे पन्नास रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज मनमाड येथे विकले. सरासरी कांदे एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे एकोणीस हजार क्विंटलची आवक आली होती. दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे नऊ हजार क्विंटलची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसोली येथे पाच हजार क्विंटलची आवक आली होती. एकशे पन्नास रुपयापासून एक हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नगर येथे आज एक्केचाळीस हजार पंच्याण्णव गोण्यांची आवक आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकले. सदोतीस कांदा गोण्यांना एक हजार पाचशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला. तर लासूर स्टेशन येथे आज चारशे वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांदे सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त एक हजार दोनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल तीस हजार सहाशे दहा गोण्यांची आवक आली होती. नव्वद टक्के कांदा कर्नाटकाचा होता. एक्स्ट्रा सुपर कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा आठशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दहा टक्के कांदा महाराष्ट्रातील अहमदनगर तसेच बीड एरियातील येथील होता. फुलगोळा साईज कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बेस्ट कांदा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.